करंजगाव तालुका नेवासा येथील शेतकऱ्यांनी मंचर येथे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या निवासस्थानासमोर सुरू ठेवलेले उपोषण शुक्रवारी रात्री मागे घेण्यात आले. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक सारंग कोडोलकर यांचे स्वाक्षरी असलेले लेखी पत्र उपोषणकर्त्यांना दिले. उपोषणकर्त्यांच्या मागणीबाबत मुंबई मंत्रालय येथे बैठक बैठक घेऊन कार्यवाही करणार असल्याचे सांगितल्याने उपोषणकर्त्यांनी आंदोलन स्थगित केल्याचे जाहीर केले. मंत्री वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक यांनी पत्रात म्हटले आहे की संबंधित उपोषणकर्त्यांच्या मागण्याबाबत वस्तुस्थिती असणारी टिप्पणी संबंधित विभागाकडून प्राप्त करून त्यानंतर मंत्रालय स्तरावर बैठक घेतली जाईल असे म्हटले आहे. संबंधित आंदोलनकर्ते यांनी प्राप्त झालेले लेखी पत्र घेऊन गावी जाणार असल्याचे जाहीर केले. यावेळी मंचर प्रांताधिकारी गोविंद शिंदे आणि सहकार विभागाचे सहाय्यक निबंधक विठ्ठल सूर्यवंशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की आम्हाला आता लेखी पत्र मिळाले आहे आणि सहकार मंत्री वळसे पाटील आम्हाला नक्कीच न्याय देतील. या माध्यमातून आम्ही उपोषण स्थगित केले आहे. जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर पुन्हा आम्ही उपोषण करू असा इशाराही त्यांनी दिला आहे.
आता जे आपलं आंदोलन आहे त्या आंदोलनाची दुपारी आपल्या शिष्टमंडळाने राज्याचे माननीय सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यासोबत बैठक झाली. बैठकीमध्ये आपलं चर्चा सुरू असताना त्यांनी आपल्याला काही अवधी मागितला होता की सलग दोन तीन दिवस सुट्ट्या आहेत, आपण थेट त्यांच्या निवासस्थानी धडक मोर्चा आणला आहे आणि पुढं याची दिशा काय राहणार त्याच्या संदर्भात आपण मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचवला होता. तथापि शासकीय प्रशासकीय अधिकारी देखील त्यांच्यासोबत पण आपल्या काही चर्चा झाल्या. त्याच्यानंतर माननीय मंत्री महोदयांचं म्हणणं असं होतं की हा एकट्या सहकार मंत्र्यांशी रिलेटेड किंवा सहकार क्षेत्र विभागाशी रिलेटेड हा मुद्दा नाही आहे, तर याच्यात अर्थ विभाग पण आहे, अर्थ विभागाचे सचिव महोदय पण आहेत आणि याला सर्वाला जर आपल्याला तडीस न्यायचं आहे तर त्या संबंधित विभागाच्या अधिकारी आणि माननीय मंत्री साहेबांशी बोलावं लागेल, चर्चा करावं लागेल. आणि हा मुद्दा एकट्या दुकट्या करंजगावचा नाही आहे, तर अखंड महाराष्ट्रातल्या सहा लाख लोकांचा आहे. तर त्या मुद्द्याला हात घालताना अर्थ विभाग काय म्हणतोय किंवा कशा पद्धतीने याला न्याय देता येईल शेतकऱ्यांना याच्या संदर्भात मंत्री महोदयासोबत चर्चा झाली आणि म्हणून त्यांच्या या चर्चेला आपण त्यांचा आदर करणं, मान करणं मान ठेवणं आपलं पण कर्तव्य आहे. शेवटी ते राज्याचे महसूल मंत्री, सॉरी सहकार मंत्री आहेत आणि राजकारणातला खूप मोठा गाढा अनुभव आणि ज्येष्ठ नेतृत्व ते आहे. त्याच्यामुळं त्यांच्या या शब्दाला आम्ही सर्व संघटनेच्या वतीने थोडा दुजोरा दिला आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं. आणि त्यांनी जे पत्र पाठवले आपल्याला, पत्र देत आहेत ते, तर ते अशा स्वरूपाचं आहे. प्रति श्री अशोक साहेबराव टेमक इतर शेतकरी प्रतिनिधी, राहणार करजगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. विषय कैलासवासी मच्छिंद्र पाटील टेमक विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित करजगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या संस्थेच्या सभासदांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा या योजनेचा लाभ न मिळाल्याबाबत आपल्याकडील दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजीचे निवेदन, म्हणजे जे निवेदन आपण यांना दिलं होतं त्या निवेदनाचा संदर्भ यात मेन्शन केलाय. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की आपले दिनांक सव्वीस सात दोन हजार रोजी चौ चोवीस रोजीचे पत्र माननीय मंत्री महोदय सहकार महाराष्ट्र शासन या कार्यालयास प्राप्त झाले. या विषयासंदर्भात सहकार विभागाकडून वस्तुस्थितीदर्शक टिप्पणी सादर करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी निर्देशानुसार सहकार विभागास सुचवले आहे. सदरहून टिप्पणी प्राप्त झाल्याबरोबर मंत्रालयीन पातळीवर संबंधित अधिकारी व आपल्या प्रतिनिधीसोबत पुढील आठवड्यात बैठक आयोजित करण्यात येईल. तरी आपण आपले आमरण उपोषण व आंदोलन स्थगित करावे ही विनंती. अशा आशयाचं पत्र माननीय मंत्री महोदयांनी त्यांचे ओ एस डी साहेबांच्या थ्रू आणि आपल्या जिल्ह्याचे ए आर साहेब वगैरे त्यांच्या थ्रू आपल्यापर्यंत पोहोचवलंय. आता आजची तारीख आहे त्याच्या सोळा. आम्हाला सर्वांना साहेब अशी अपेक्षा आहे की पुढच्या आठवड्यामध्ये बुधवार गुरुवारपर्यंत ही बैठक तातडीने कॉल करावी, कारण आचारसंहिता कधीही डिक्लेअर होऊ शकते आणि आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर आमच्या तोंडाला पानं पुसल्याशिवाय सरकार राहणार नाही. ही वस्तुस्थिती आणि सत्यस्थिती आहे. तथापि सर्व शेतकरी दोन हजार सतरापासून आजतागायत स्ट्रगल करतायत आणि यात कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा दोष नाहीये. ही वस्तुस्थिती समजून घेऊन मंत्री महोदयांनी याच्यावर तातडीने बैठक कॉल करावी आणि आमच्या सर्वांना न्याय द्यावा. आम्ही ह्या विषयावरती आंदोलन आज स्थगित करतोय की मान्य साहेबांचा आदर करणं. दुसरी गोष्ट, सलग दोन तीन दिवस सुट्ट्या आहेत म्हणून प्रशासनाचं देखील काही कोंडी बनवू नये म्हणून आम्ही हा निर्णय घेतोय. परंतु सदर आंदोलनाला आमच्या यश मिळालं नाही किंवा पुढील आठवड्यामध्ये आमच्या मनाप्रमाणे निर्णय जर झाला नाही तर याच ठिकाणी माननीय सहकार मंत्र्यांच्याच बंगल्यासमोर पुन्हा आम्ही आमरण उपोषण करू. आणि आम्ही जसं त्याच्यात मेन्शन केलं होतं की आम्ही विषप्राशन करू, आत्मदहन करू, या साऱ्याच बाबी त्याच्यामध्ये आहेत. परंतु सध्याची स्थिती पाहता सुट्ट्याचा कालावधी आणि पहिल्यांदाच आम्ही मंत्री महोदयाकडे आलोय. आम्हाला इथं आल्यानंतर कळलंय तसं साहेबांचं जे काही व्यक्तिमत्व आहे हे आदर्शवत आहे आणि आम्हाला असं कळलं की गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये पहिल्यांदा कोणीतरी त्यांच्या बंगल्यावर धडकलंय. तर आम्ही ज्या पद्धतीने आलो त्याच पद्धतीने जसं बॉल भिंतीला लागल्यानंतर रिव्हर्स त्याच पद्धतीने जातो, आम्ही ज्या पद्धतीने धडकलोय तर आमच्या मागण्या साहेबांनी त्याच क्षमतेने निकाली काढाव्या अशी आमची सर्वांची भूमिका आहे. आणि त्या जर निघल्या नाही तर शंभर टक्के आमचे सर्व शेतकरी याच ठिकाणी पुन्हा धडकल्याशिवाय राहणार नाही. हे मी आपल्या सर्वांच्या समोर आणि मीडियाच्या समोर एक जबाबदार शेतकरी या नात्याने सांगतोय. आम्ही तुमच्या विनंतीला मान दिलाय, आमच्या विनंतीचा देखील तुम्ही मान सन्मान करावा अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.